कणकवली नगरपंचायत आयोजित योग प्रशिक्षण कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. कणकवली नगरपंचायत महिला बाल कल्याण विभागाच्या वतीने कणकवली शहरातील युवती व महिलांसाठी पंधरा दिवसीय मोफत योग प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाची आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगता करण्यात आली. सदर समारोप कार्यक्रमावेळी महिलांनी आपले मनोगत व्यक्त करत पुढे देखील योग चालू ठेवण्याचा निर्धार केला व अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण प्रशिक्षण घेऊन त्या सहभागी करून घेतल्याबद्दल नगरपंचायतचे आभार मानले. सदर योग कार्यशाळेस योग प्रशिक्षण म्हणून श्री आनंद सावंत यांचे मार्गदर्शन लाभले. योग हा मानवी जीवनातील निरोगी आरोग्याची गुरुकिल्ली असून नेहमी योग केल्यास व्याधीमुक्त उत्साही जीवन जगता येते, याचा अनुभव पंधरा दिवसीय योग प्रशिक्षणात उपस्थित महिलांनी घेतला. भविष्यातही अशा प्रकारची नाविन्यपूर्ण व उपयुक्त प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात यावे असे सांगितले. या कार्यक्रमात अठरा वर्ष वयापासून सत्तर वर्षापर्यंतच्या सर्व वयोगटातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत जीवनात योग किती आवश्यक आहे हे सांगितले. या पंधरा दिवसांच्या योग प्रशिक्षणामध्ये सहभागी झालेल्या साठ वर्षावरील सहा महिलांना कणकवली नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष माननीय समीरजी नलावडे यांच्या वतीने भेटवस्तू देण्यात आली. तसेच सहभागी झालेल्या सर्व महिलांना कणकवली नगरपंचायतच्या वतीने पंधरा दिवसीय योग प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात आले. सदर सांगता कार्यक्रमात माननीय मुख्याधिकारी श्रीमती गौरी पाटील, योग प्रशिक्षक श्री आनंद सावंत, सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्री अमोल भोगले, प्रशासकीय अधिकारी श्री अमोल अघम, ध्वजा उचले, निकिता पाटकर, अस्मिता चव्हाण, ज्योती देऊलकर व रुचिता ताम्हणकर आदी उपस्थित होते.
आनंदी सुरेंद्र कोदे. मी गेले पंधरा दिवस हा योगा क्लास जॉईन म्हणजे करत आहे. मला खूप आनंद होतोय की इतक्या महिला माझ्याबरोबर सहभागी आहेत आणि त्यांनी हा योगा क्लासचा आस्वाद घेतला. खूप फायदा झाला ह्यानी. घरी गेल्यावर फ्रेश वाटत होतं, असं दमल्यासारखं किंवा थकल्यासारखं कधीही वाटलं नाही.
आहे तो सगळ्या स्त्रियांसाठी म्हणजे नॉर्मली बघितलं तर म्हणजे eighteen age किंवा एटीन मोर दॅन that तशी एज असेल तर मुलं वगैरे कसं कॉन्सन्ट्रेट करतात आपल्या म्हणजे ह्याच्यावरती मेंटेनन्ससाठी. पण आता हा प्रोग्राम जो राबवला आहे त्याच्यासाठी नॉर्मली मॅक्झिमम बघितलं तर सगळ्या ज्या आहेत त्या गृहिणी म्हणजे नॉर्मली त्या घरातलं वर्क करून कसंही करून त्या अरेंज करून येतात, कारण त्याच्यासाठी इंटरेस्ट पण तयार व्हावा लागतो.
Number one Nirdhar news, Kankavli.